त्यांना मी सांगून आलोय, असं जर परत दिसलं ना तर मला घरात सुद्धा घेऊ नका म्हणलं.
हा ना. चालतं, बरं झालं.
हा.
मला पण तेच वाटतंय आता ना, आपण आहे ना भेटायचंच नाही अजिबात नाही.
आता भेटायचं नाही आणि बोलायचं नाही, हेच तुला सांगायला आलोय मी इथून पुढं.
हं. चालेल, याच्या पुढं तू तुझं घर आणि मी माझं घर.
हा हा हा.
हां, काय असं लयच महत्वाचं तर फोन करत जा आणि फोनवर.
हा हा हा, करते ना. नाही भरत ना मन.
अयो! रग्या, तू घाबरले ना मी किती का?
त्याला माही सुनी घाबरली.
घाबरले म्हणजे अचानक भोव केल्यावर काय होणार आहे?
अरे एवढ्या मी तुला सगळ्या संकटाला पार करून तुला भेटायला येतोय आणि तू म्हणती घाबरला न हे झाला.
मला भेटायला आला वय?
मग तुला नाही भेटायचं तर कोणाला भेटायचंय? ते आमचं भिताड गेलंय, गेलंय वैतागून निघून.
कुठं? कशाला एवढं वैताग द्यायचा?
कशाला वैताग द्यायचं म्हणजे?
मग?
उठ उठ सूट संशय, उठ सूट संशय. म्हणलं तू संशय घे मायावर, नाही तर काही घे.
पण आता एवढं मोठे पोरं झाले, सून आले घरात, तरी संशय घेते का बायको?
काय सांगायचंय तुला, पण मी तिला बिलकुल जुमानीत नाही. तुला म्हणलं काय करायचं ते कर, मला जे करायचं ते मी करीन.
हा.
हा बरं, हा ते जाऊ दे.
मग गेली काय? हा.
आज का कुठं गेलती तू? मी सकाळी घरी आलतो तुया.
मी मग दुकानात गेले असून सकाळी.
मग मला सांगायचं दुकानातलं काही आणायचं न्यायचं. हा तो काय आलता तीस?
हा, मला मला वाटलं तू घरी असशील, कशाला उगाच सांगायचं ना, ते बरं नाही वाटत.
म्हणजे घरीच होतो मी, पण मी मधल्या वेळेत वेळ काढून मी तुला भेटायला येतो का नाही?
हा. हा, येत.
मग तू काय अडलं नडलं पडलेलं काम मी करतो.
नाही, खरंय.
त्या निमित्तानं तरी आपल्याला दोघाला एकमेकाला बोलायला होतं, आहे का नाही?
हा, ते आहे. बरं, मग आता कुठं चाललंय?
आता कुठं चालला? तू जर म्हणत असली चल पिक्चरला तर पिक्चरला जाऊ, तू जर म्हणत असली चल फिरायला तर फिरायला जाऊ.
आता पिक्चरला?
त्याला काय, आपल्याला काय कुठंतरी वेळ काढायचा आहे, कुठंतरी आपण निवांत बसू गप्पा मारीत.
इथंच बसू मग कुठं तरी.
नाही रोडवर नको, कोणी अचानक ये, निवांत कुठंतरी अशा ठिकाणी बसू आपण का जिथं फक्त तू मी, हा मी आणि तू.
मग हा, विहिरीच तिथं. चालतंय.
हा आणि चल मग.
हा, चल. काय विचार करतोय?
तू काय विचार करते?
काय नाही, आपलं पाण्यात दगड मारते.
पाण्यात दगड मारून काय लय करते?
आवाज कसला भारी येतो बघ ना, आहे का?
बरं ती जाऊ दे, आपण आलोत काय आला इथं?
हा, बोलायला.
हा बरं मला एक सांग, तुला दिवसातून माझी आठवण किती वेळेस येते?
हम्म. मला दिवसातून तुझी आठवण किती वेळा येते?
किती वेळा?
दिवसभर.
दिवसभर येते
हा, कधीतरी काही कामात असली का विसरून जाते तेवढ्या पुरतं.
कर.
हा.
<laughs>
तुला?
मला होय, मी दिवसात आठवण करतो, पण एकदा बिस्तर पडलो ना झोपतानी मला सारखी तुझी आठवण येते. तू काय करीत असशील, तू काय खात असशील, तू काय बघत असशील, सगळी तुझीच आठवण येते मला.
ना रात्री काय करणार माणूस, झोपणार.
अरे झोपलं तरी झोपत विचार येतात माणसाला, आहे की नाही?
हा. हम्म, खरंय खरंय.
हा.
मी काय म्हणते, किती दिवस असं आपण भेटायचं बोलायचं?
काय म्हणते? मग काय म्हणते, काय विचारतोय डोक्यात?
माझ्या डोक्यात असं विचार, माझ्या नवरा तिकडे ड्युटीला आहे ना बाहेरगावी, मी पण तिकडेच निघून जावं आता.
हा. अय येडी झाली का तू?
मग?
जर तिकडे गेली तर मी एक इकडे येडा होईन, मी गावात दगड मारीत हिंडन. एवढं तू माय प्रेम केलेलं आहे, मी तो प्रेम केलेलं आहे.
हा, पण आता कवर ना झालं, आता लग्न झाले.
नवऱ्याला म्हणा तिकडंच राय, तिकडंच काम कर, आपण इकडे एकमेकाला भेटू बोलू. तू तुझ्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी, पण आपण एकमेकाला भेटतो बोलतो, आपल्या विचाराची देवाणघेवाण होती.
हा,
माझे विचार तुला पटते, तुझे विचार मला पटते.
ते आहे, पण मला असं वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे आता.
आता थांबायचं नाही, आता सुसाट पळायचं 120च्या स्पीडनी.
मग? मग कुठं जायचं?
कुठं जाऊ, चकाट फू हो कुठंतरी.
नको नको, बरं आहे असंच कधी मधी भेटायचं बोलायचं.
कमून मग पळून नाही जायचं होय?
नाही नाही, हे का पळून जायचं वय आहे का आपलं आता?
अय त्याला काय होतं, किती का आपल्यापेक्षा मोठ्याल्या वयाचे पळून जाते आणि आपण गेलं तर काय होईल? आपलं प्रेम आहे एकमेकावर.
हाय, पण चाललंय असं बी चालून द्यायचं ना, काय होतं त्याला?
अरे तू म्हणती ते खरं आहे, पळून गेलं तर आणखीन लोकांना शंका येईन, तुझ्या नवऱ्याला शंका येईन, इकडं माझ्या बायको पोरांना शंका येईन.
मग पळून गेलं तर तुझा संसार. हम्म.
बायको तर समजा गेलेलीच आहे माहेराला, पण मला लेक सून ये ना घरी, येडी आहे का तू?
मग येणार नाही का बा? आणि बायको रुसून गेली म्हणजे काय, ती काय कायमची थोडी गेली.
मग तिला उद्या कळालं समजा, पाहुण्या रावळ्याकडून कळालं तर ती परत येईन घरी आणि आणखीन बॉम्ब बॉम्ब ठोकीन, माहिती आहे का?
हम्म, तेच ना.
लय टाइम झाला. त्या मावशीला म्हणलं तर पटापटा पापड लाटा. कायच काय बाई, गेट उघडाची. अयो मामांजी,
अयो, आणि गळ्यातलं काय केलंय तो?
हे केलं होतं ते मी सकाळी गेल.
मग किती येडी रे तू, मला सांगायचं ना, मी नसतं आणून दिला का तुला?
काय सोन्याचं?
अरे सोन्याचं काय, तुझ्यासाठी सोन्याचं दुकान टाकीन, हे तर किरकोळ आहे.
दे ना मग टाकून, मी दुकान चालवते.
बाई तरीच म्हंटल हे मामांजी सकाळी सकाळी गायब कुठं होत राहत्या. आता काय करू? ऐकते काय म्हणते, म्हणजे मला घरी सांगता तरी येईल. आणि ह्या वयात त्यांना पटत काही? मामांजी, बाई बाई, आता या वयात लग्न करायचं म्हणते घरामध्ये, लाज कशी वाटत नाही. घरात सून आली काही दिवसांनी नातू पण तू होती. अक्कलच नाही या माणसाला अजिबात. मा बापानी असं काही घरदार पाहून दिलं.
मग मी काय म्हणते, जावा का आता घरी?
हा. आता काय उठच वाटत नाही तुझ्यापासून, पण नको चल, कोणी बघ ना आपल्याला.
हम्म.
तू जाय तुझ्या घरी, मी जातो माझ्या घरी.
हा.
उद्या परत भेटू आपण याच ठिकाणी.
इथंच?
इथंच.
चालतंय, येते मग उद्या.
का दुसरीकडे कुठं जायचं सांग?
नको नको, इथंच बरं आहे.
इथंच बरं आहे ना, भारी वाटतं इथं पाण्यापाशी, आहे की नाही?
थंड.
चालेल, ये.
हा.
सावकाश जाय हा.
हा हा, येऊ का?
हा ये.
दादांना म्हणलं होतं व्यवस्थित पाईप टाका म्हणून, सगळा गुतडा करून ठेवला. आता कोणतं कसं आतरायचं काही कळा नाही. काय करावं काय माहिती, घरी लक्षच नसतंय. काय करावं आता यांना किती वेळा सांगावा, काय काम असतं गावात काय माहिती.
काय हो, घर दार उघडच टाकून इकडे काय करू राहिले?
आगे आगे बघ ना, दादांनी कसे पाईप टाकून गेले तसे पार सगळा गुतडा झालाय.
तुमच्या दादाला कामच काय दुसरं?
हा ना, काय असतं गावात काम काय माहिती, नुसतं गावात पळते.
राहते ना लोकांच्या बायका पाहायला.
काय म्हणले?
लोकांच्या बायका पाहायला.
ए नीट बोल जरा.
नीटच बोलते मी. मी तरी हे बोलते, लोक काय बोलताय माहितीये का?
मग काय झालं सांगशील तर?
काय झालं?
अरे काय झालंय?
काय नाही झालं. बोलले तर परत तुम्हाला राग यायचा.
बरं काय नाही झालं ना, हे पाईप नीट करू लाग चल.
मी नाही रिकामी. मी जे बोलते ते महत्वाचं नाही, पाईप महत्वाचे आहे तुम्हाला.
मग आता काय झालं ते विचारतो, नाही सांगत आहे.
उद्या लोक ना तोंडाशी घालली ती तुमच्या.
का बरं?
हा मग तुमच्या बापाला बरं म्हातारपणात जवानी आली ना.
म्हणजे अरे स्पष्ट सांगशील का?
बिथारलं तुमचं म्हातारं.
विचारलं म्हणजे?
ती नाही का ती काय तिचं नाव, सुमी का सुमी?
हा.
ते दोघं विहिरीवर बसले होते आपल्या वावरात.
हा का?
हा, मी गेले पापड्या लाटायला नागलीचे.
तरी म्हणलं ना, या दादांच्या अशा स्वभाव आहे ना, आई रुसून गेली माहिती का? हा
म्हणूनच म्हणतात ते लग्न लावून द्या, लग्न लावून द्या. काही अक्कल वक्कल आहे की नाही तुमच्या बापाला? हा सुनमुन आले आता घरामध्ये.
हा ना, ये या गोष्टी कळायला पाहिजे, लोक नाव ठेवते ना तुला बी न मला बी.
हा अहो मला म्हणते आज बाया असं जर नदी कपडे धुवायला गेले ना, असं डायरेक्ट म्हणते तिची सुनी का, तिची सुनी का. किती वाईट वाटत मला. ते जाऊ द्या, मा बापाला जर कळलं ना तुमचा बाप असा वागतो, मग बाप मला घेऊन जाईल. मग काय करशील तुम्ही?
आता त्यांना किती समजून सांगू बरं, आता ते लहान आहेत का?
लहान आहेत का? गोळ्या थांबला तुमच्या बापाच्या.
हा? काय काय करावं त्या माणसाला, माझं डोकं चाला ना.
मी घेऊ का मा बापाला बोलून मग?
आता त्यांना काय बोली ती इथं?
हा मग काय, जाते निघून, कोण सहन करेन असं?
जाते ते मग इथं मग माझे होते मग वांदे काय प्यायची.
आणि इथं तुमचा बाप दुसरा करून
हा, आणि रस बरोबर ते आहे ते.
जसं ते त्याच्यावर टपिल्याच्या तुमचा बाप तिच्या माग तिला तर नाहीच अक्कल. तुमच्या बापाने तर कालच ठेवली.
बरं तुला बघ, जास्त बडबड करू नको.
बडबड करू नको म्हणजे मी जे पाहिलं ना, जे मी पाहिलं ना ते बघून डायरेक्ट माझ्या पायाखालची जमीन हलली. लग्न लावून द्या लग्न.
अरे काय बोलते तो, तुझ्या जिभेला काय आडबीड आहे का नाही?
नाही, माझी बी मासखंडच आहे. तुमचा बापच म्हणत होता लग्न करू लग्न दोघं बी.
हा का?
हा.
नाही नाही, आता यांचं ना लईच झालं माहिती आहे का? समजून तरी किती वेळा सांगायचं यांना. आज येऊ दे, मग आज सांगतो. एक तर तुम्ही राहणे तर मी राहतो मग घरी, असं जर करायचं असेल.
आणि जर तुम्हाला जर बोलायचंच नसेल ना तर मी मा बापाला बोलून घेते आणि जाते निघून. मी रिकामी नाही राहिला.
अरे बाई, तू का मग चार वेळा तुझ्या बाप मध्ये घाली ती इथं? घेते माझ्या बापाला बोलून आणि जाते निघून.
काय इज्जत माझ्या बापाची बी वाहणार आहे तिकडं. काय पोरं काय सोयरीक दिली पाहून.
मी सांगतो म्हणलं ना समजून. येऊ दे त्यांना घरी, सांगतो समजून. चल घरी.
खरं सांगाल का?
अरे सांगतो ना, चल ना घरी. ओकेला वाईट.
कधी येईल तुमचा बाप?
येऊ दे त्यांना, आलो बोलतो म्हणलंय ना. कुठे गेले ते?
गावात.
कशाला?
कशाला म्हणजे गावात जाऊ नाही काय? काय किराणा आणावा लागतो, भाजीपाला आणावा लागतो.
काय आणलं? पिशी तर मोकळीच दिसती.
ये तुला दिसत ना का भाजीपाला?
एकच गड्डी फक्त.
भेटला नसन, संपून गेला असेल भाजीपाला जास्त वर.
मग रोज ताज
हा, टाइम नसेल भेटला.
टाइम नसेल भेटला म्हणजे?
अहो जरा सुधरा दादा, सुधरा.
सुधारलंय चांगलं, खाऊन पिऊन चांगलं आहे मी.
हा.
हा ते माझे पुण्य नाही म्हणून. मी जर चांगलं चांगलं करून खाऊ घातलं नसतं ना तर सुधारलेच नसते. ते सुधरा नाही म्हणून राहिले, स्वतःला सुधरवा.
अरे तुम्हाला आज आज अचानक काय झालंय असं?
काय झालं म्हणजे? पाहिलं पाहिलं तर जाते मी निघून.
बर ए तू जरा थांब.
काय भांडणं झालं काय तुमच्या दोघांचे?
आमचे नाही झाले भांडणं, आता होते. मला असं वाटतं माझ्या बी संसार होणार नाही.
कस काय?
आई का म्हणून रुसून गेली?
तिला नव्हतं आवडत माया काय गोष्टी.
कोणत्या गोष्टी नव्हत्या आवडत?
आता हे काय सांगू तुम्हाला?
आम्हाला सांगणं गरजेचंच आहे तुम्हाला.
का बरं?
तुमचं
मग ज्या गोष्टी तिला आवडत नव्हत्या त्याच गोष्टी करायच्या का?
तिला काय नव्हतं आवडत?
ते तुम्ही सांगा आम्हाला.
का म्हणून निघून गेली?
मी सांगितलं ना, पटत नव्हतं तिच्या मा.
का बरं पटत नव्हतं?
असंच आपलं.
असंच काय?
असंच कोणी निघून जात नाही. जर म्हणायचं आहे ना, कोणा संग होती?
अरे पण तुम्हाला म्हणायचं काय?
बायच्या नात सोडा.
कोणा संग होती का?
कोण होती ती बाई जिच्या संग तुम्ही गुलुगुलू करते ते विहिरीवर दगड मारित होते? हा लग्न करू म्हणे लग्न, ह्या वाट लग्न करायला निघाले काय? हा मग पोरात ठेवायचं ना तसाच.
ती आपली ती सुनी होती.
हा ना,
ऐका,
हा,
सुनी होती. हे सांगाल बरं, काय नाही वाटत तुम्हाला?
त्यात काय विशेष एवढं?
त्यात काय एवढं विशेष म्हणजे लोक नाव ठेवतात मला दादा. हा काय म्हणतात म्हणजे
काय काय म्हणते लोक?
नाही, लोक काय म्हणतात?
काय म्हणतात लोक? म्हणतात बघा किती चालू आहे याचा, लफडे करतो, त्याच्यामुळे याची आई राहिली नाही घरी. हे लोकांचं ऐकून घेऊ का मी?
म्हणजे लोक असे म्हणतात.
आणि तुमच्या आणि बरं का, तुमच्या अशा वागण्या पाहिजे मा बापा मारायला ठेवणार नाही.
आणि मग
आमचं असं खानदान नाही.
म्हणजे माझा बी संसार होऊन द्यायचा नाही का तुम्हाला?
अरे पण समजा एखाद्याला मदत का केली तर काही त्यात वाव काय का?
मदत
दादा मदत वेगळी राहती, हे तुमचे गुलगुल गप्पा वेगळ्या आहेत. तुम्हाला वाटतं मांजर डोळे झाकून दूध पिती म्हणजे लोकांना दिसत नाही काय?
नाही नाही, असं लोकांच्या बायकांच्या लग्न करत हिंडत काय तुम्ही? हा
हा, तिला तिचा संसार बघू द्या ना, आपलं आहे ते ते चालू द्या ना, घ्या ना आईला बोलून. ते नाही जमायचं तुम्हाला. अहो किती मोठे तुम्ही आमच्यापेक्षा, आता लहान आला ना तुम्हाला सांगायला लागतं, आम्हालाच लाज वाटायला लागली.
मला तर पार किदर आला. धुणं धुवायला जर गेला ना नदीवर, बाया म्हणताय बाईचा सासरा काय उद्योग करीतो, तिला तर नाहीच इज्जत ना आवरू, पण तुम्हाला तर आहे ना. हा उद्या जर आम्हाला पोरं झाली ते काय म्हणतील तुम्हाला? तुम्हाला इज्जत तरी देतील का?
नाही नाही, मग मी बी तसंच चालू करतो आणि जे होते ना पोरं त्यांना बी सांगू तुम्ही बी असंच करा म्हणून.
हा मग मी बरी राहीन इथं. म्हणजे बाप तर बाप.
काय म्हणतोय?
हा
हाय का आता?
ऐकत आहे ना,
मग नाही सुधारायचं तरी बी, नाही सोडून द्यायच्या त्या गोष्टी.
देतो सोडून, परत नाही आता भेटणार नाही आणि बोलणार नाही आता.
मग आत्या बायला कधी घेऊन येते?
सांगू फोन करून तिला?
फोन करून नाही, तुम्ही जाऊन घेऊन या.
मला जावं लागेल का?
मग काय, मग आमच्या म्हणून रुसून गेली काय?
एवढ्या दिवसात आधी जर नीट वागले असते तर काल आत्याबाई गेल्या असत्या, तुमचा संसार सुखाने घ्या झाला असता ना चांगला.
तरी म्हणायचं ऐक म्हणून रडती काय. आता आम्ही पोर आहे म्हणून आम्हाला सांगितलं नाही बापा असं असं करतो म्हणून, हे आता हिने बघितलं म्हणून कळालंय.
तुला बघितलं का?
मग काय दुसऱ्या बाईने सांगितलं काय मला? मग स्वतःच्या डोळ्याने पाहून आले मी काय करत ते तुम्ही. आणि काय तर म्हणे लग्नाच्या गप्पा मारत्या.
लग्न करायचं वय आहे का? झालंय नाही एक, हाय तेच टिकवा ना, दुसरं करायचंय.
तिचाच लय आग्रह आहे.
हा तिथंच लय आग्रह आहे.
तिला नवरा आहे ना?
हाय पण ते बाहेर तिकडे मुंबईला आहे.
मग तिला जाऊ दे तिकडं मुंबईला, तुम्ही का मग तिच्या नादी लागले?
ती जाय ना ती मग करमत नाही तिला माझ्याशिवाय.
हा करमत नाही माझ्याशिवाय.
या असं ती फक्त तुम्हालाच म्हणते का अजून बाकी दोन चार जण आहे?
नाही, मी एकटाच आहे.
तुम्हाला माहिती आहे खरं?
हा, तिनं मला चपता घेऊ घेऊ सांगितलंय.
हा शब्दाच्या काय म्हणताय ना, काय होते कावळ्याच्या श्रापाने कधी गाय मरते का?
हा शब्द घेऊ घेऊ सांगितलं, शब्द घेऊ सांगितले. ते बंद करा बरं का दादा, नाही तर काय होईल, आमचा संसार व्हायचा ना काय ना, मग नाही तर आम्हीच जातो घर सोडून. तुम्हाला काय करायचं ते करा, मग तिकडे जाऊ द्या.
मग चला, मा बापाला बी असं कोण नाही.
नका तुम्ही घर नका सोडू आणि काहीच नका. मी आता इथून पुढे तिला भेटणार नाही, तिच्या संग बोलणार नाही, तिचे कोणते कामही करणार नाही. मी आता जातो आणि तुमच्या आईला पहिलं घेऊन येतो.
हा.
म्हणजे तुम्ही तिचे काम करीत होते का?
अरे काम म्हणजे काय होतं, समजा मी आता कसं आपल्या रोडवर तिचं घर आहे, मग बाजारला चाललो, अ रघ भाऊ भाजी आणा.
बाई भाऊ
हा वा वा भाऊ, हा बरोबर भाऊ, हा बोला, हा बोला बोला आता.
वा.
म्हणजे काय दिन में भैया न रात को काय सय्या.
कळलं ना आता? सगळा विषय सोडून द्यायचा, आणि जर नसलं सोडलं ना आम्हीच घर सोडून देतो मग.
अय दम देतो काय तुम्हाला? कळत आहे मला, बाप हे मी तो तुम्हा बाप नाही. एकदा सांगितलं ना विषय सोडून देईन म्हणजे देईन. आणि का रे लय टामा टामा बोलत ती.
हा विषय सोडून.
मग या वयात उद्योग सुचत का तुम्हाला हे पटत?
मग एकदा एकदा सांगितलंय ना मी हे विषय सोडून देतो आणि माझ्या बायकोला घेऊन येतो म्हणून, का त्याच त्याच गोष्टीला पाणी लावतर सारखं?
करायच्या आधी 10 वेळा विचार करायचा ना मग.
बरं जाऊ दे आता, जे बोलले ते करायचं आता.
सांगितलं एकदा, परत त्याच गोष्टीला पाणी लावू नका, नाही तर चाललं परत मापला मी.
हा आणि नाही लावीत.
आम्ही का तुम्ही?
हाय का आता परत आले तिथंच.
मग काय सारखं सारखं सांगा तर तुम्हाला?
मग ना आता नाही म्हणत नाही, एकदाच सांगतो, परत सांगणार नाही. गबस ग.
दिला शब्द माणसानी, नाही बोलणार नाही भेटणार, संपला विषय.
हा
बरं म्हातारपणात जेवणी आली.
ए बंद पड, चल.
सांग तिला समजू ना,
आता तुम्ही कुठे चालले?
ती काय बोलत ती एकदा मी सांगितलं ना विषय.
आम्ही सांगतो घरी चला, घरात चला, नाही काढी रे चहा ठेव, चल.
परत विषय काढला नाही पाहिजे घरात तो.
मी नाही ठेवीत चहा.
अरे भाजीची कठीण भाजी कर.
उठ ना आता तू, चला.
आलो मी. अरे बापरे, वाचलो एकदाचा. बरं झालं जास्त काही बोलले नाहीये. आता पहिलं मला सुनीला जाऊन सांगावं लागेल, एकांतात भेटू नको आणि बोलू नको, आपण एकमेकासंग फोनवर बोलत जाऊ. आलो आलो, चहा ठेव.
आहो आहो,
काय झालं आता, कशाला बोंबलती? काय संपलंय
संपलं काही नाही.
मग?
मी काय म्हणते, तुम्हाला माझं अजूनही खरं पटत नाही ना?
तर पटलं ना, बोललो ना आता, सांगितलं आता म्हणते ना सुधारतो म्हणून.
अहो तसं नाही, मी काय म्हणते, आपण आहे ना आता चहा बी झालाय दादांचा करून, बरोबर?
हम्म.
आता थोडं गंमत पाहू, ते जातीलच तेव्हा आपण आहे ना त्यांचा पाठलाग करू, कुठं जात्या काय जात्या पाहू.
असं म्हणते?
हां, एवढं भारी तर ऐकून पहा माझं.
बरं तू म्हणते तसं करू.
स्वतःच्या डोळ्याने स्वतःच्या बापाचं पाप पहा, तेवढंच तुम्हाला पुण्य लागल.
बरं ठेव म्हणलं ना नजर, जाऊ ना आता, फक्त बाबट करू नका, कळलं नाही पाहिजे. हम्म?
हां, तेवढी भांडे घेता का?
चल दिन कानाखाली ठेवून. हा बरं चहा ठेव.
आता पिले चहा? काय बाय माणसं आहे नुसतं चहा ठेव चहा ठेव.
रोज मी वाट बघते आधी येऊन, आज तू आला का?
रावणाच मला.
हा होय.
हा ऐक ना, लय मोठा घोटाळा झालाय.
हा. काय झालं?
अरे आपण ते एरियावर गप्पा मारीत बसलो होतो का, हा तर माझ्या सुनाने बघितलं.
हा. हा.
हा आणि मी घरी गेलो, जी दोघा नवरा बायकोने रपाटा लावला मला भडीमार करायला, नको नको ते बोलले माय मला.
बापरे.
बघितलं तिनं आपल्याला प्रत्यक्ष. मला म्हणली ना पाण्यात दगड मारित होते, लग्नाचं चाललं होतं तुमचं, पळून जायचं चाललं होतं. अरे म्हटलं आम्ही खोटं, हा खोटं खोटं असं बोलत असतात का म्हणली. पण ऐक ना, मला काय वाटतं,
पण सांगायचं ना त्यांना, आम्ही सहज बोलत होतो.
अरे मी तिला ते सांगितलं आम्ही मित्रमैत्रिणी आहेत फक्त, तसं काही नाही आमचं, आम्ही फक्त गप्पा मारीत असतो.
हा हा.
ते म्हणले नाही नाही, लोक नावं ठेवतेत, लोक आम्हाला नावं ठेवते, साऱ्या गावात झालंय, सुनेन राग्या बिघडलेत म्हणून.
मग
अरे म्हणलं असं तुम्ही म्हणता, लोक नाही ना म्हणत.
मी तुला तेच म्हणत होते पहिल्यापासून, आता हे बंद केलं पाहिजे, लय होतंय.
नाही मला काय म्हणायचं, आता एक काम कर, आता आता जास्त आपण भेटायचं बंद करायचं.
हम्म.
फक्त काय आपल्याला आठवण झाली का तर मला मिस कॉल द्यायचा, मग मी तुला फोनवर बोलत जाईन.
फोनवरच बोलायचं, भेटायचंच नाही आता, जाऊ दे.
हा भेटायचं नको. आणि जरा वातावरण परत आता जरा स्थिर झालं का परत आपलं चालू भेटणं बोलणं.
हा ना. तेच ना, माझ्या नवऱ्याला कळालं ना आता तर लय हानतील मला येऊन इथं, माहिती का?
आणि ते नाही डायरेक्ट तुला सोड चिठ्ठी देते.
मग मग मी काय करायचं मग नंतर?
हा नाही नाही तसं नको करायला, आपलं सगळं व्यवस्थित राहिलं पाहिजे ना, आपण गप्पा छप्पा मारल्या पाहिजे, भेटलं पाहिजे.
हा ना.
हा
चालेल मग, याच्या पुढे आपण भेटायचं बंद करू आणि फोनवरच बोलू आता, कारण की चांगलं बी वाटत नाही, पोरं मोठे झाले तुझे, सून आली घरात.
फोनवरच बोलत जाऊ. तेच झालं, लेक सून आले मग मला माया बुद्धीला पटाना, ते मला सांग, त्यांना म्हणलं हा ठीक आहे आजपासून मी सोडून देतो, परत आजपासून बोलणार नाही. त्यांना मी सांगून आलोय, असं जर परत दिसलं ना तर मला घरात सुद्धा घेऊ नका म्हणलं.
हा ना. चालतं, बरं झालं.
हा
मला पण तेच वाटतंय आता ना, आपण आहे ना भेटायचंच नाही अजिबात नाही.
आता भेटायचं नाही आणि बोलायचं नाही, हेच तुला सांगायला आलोय मी इथून पुढं.
हम्म. चालेल, याच्या पुढं तू तुझं घर आणि मी माझं घर.
हा हा हा
हा, काय असं लयच महत्वाचं तर फोन करत जा आणि फोनवर.
हा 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 करते ना. नाही भरत ना मन.
करते ना बॅलन्स, काय आम्ही टाकून देणार तेव्हा काय.
दादा एवढं सांगितलं पण तरी सुधारायचं नाही का?
अं? अरे मी सांगायला चालतो तिला, म्हणलं आता इथून पुढं आपण भेटायचं नाही, लोक नावं ठेवतेत, माय लेख सून मला लय नको नको ते बोललेत, म्हणून ते तिला सांगायला आलतो मी.
ऐकलं ना?
काय काय गरज नव्हती सांगायची. तुम्ही घरी काय म्हणले होते?
काय
जाणार नाही, भेटणार नाही.
पण आता कमीत कमी शेवटचं तर भेटून तिला सांगणं गरजेचं आहे ना.
शेवटचं
याच्या पुढे आम्ही भेटणार नाही, ठरलंय आमचं.
आता याच्या पुढे आम्ही भेटणार नाही, बोलणार नाही. ती तिच्या नवऱ्याकड, मी माझ्या घरा संसारात चुकी.
बोलायचं मला.
तुम्ही तर म्हणले फोनवर भेटत जाऊ, फोनवर बोलत जाऊ, आले आठवण तर
हा
तिच्या नवऱ्याचं सांगत होती मी त्यांना फोनवर भेटत जाईन बोलत
भेटत जाऊ.
आमची जुनी मैत्री, आम्ही काय असं वाईट नाही करत, काय भेटलो काय
जाईन.
हा का? गप्प बसा तुम्ही, जास्त नका बोलू.
फक्त बोलतो.
अरे ती माझ्या सुखदुःखात मदत केलंय, मी तिच्या सुखदुःखात तिला मदत केलंय.
आम्ही नाही करीत का मदत? आम्ही नाही का?
नाही नाही, एवढंच होतं, एवढंच होतं तर आत्याबाईला सांगायचं ना, तुमच्या बाईचं आत्याबाई निघून जायले.
मग? हा कशाला संसाराचं वाटोळ करता कोणाचं? नाही नाही, तुम्ही असे ऐकणारच नव्हते तरी मला ही म्हणली तुम्ही चला आपण आज नजर ठेवू, म्हणून मी आलो, नाही तर मला कळालंच नसतं.
हम्म.
म्हणजे माझ्या मागं मागं झाले हो तुम्ही.
हा, आज तुमच्या पाळी ठेवूनच होतो आम्ही.
म्हणून ना मी याच्या आधी ना सरपंचाला फोन लावून ठेवला होता.
आता रडून का उपयोग आहे?
तुम्ही त्याशिवाय सुधारणारच नाहीत.
रडत नाही मी, डोळ्यात कचरा गेलाय.
हा कचरा गेलाय ना, मेंदूत गेलेला कचरा काढा त्यो.
पाहिलं ना?
हॅलो, हा सरपंच साहेब.
कोणाला लावला फोन आता?
अहो तुम्हाला नव्हतं बोललं का ते दादांचं? माझ्या डोळ्यानं बघितलंय मी. माझ्या पैशाचे आहेत. देऊ का? हा देतो, धरा सरपंच साहेब आहेत. बोला.
हॅलो, बोला ना सरपंच. आव नाही, अहो त्यांना सांगितलंय मी आता इथून पुढं बोलणार नाही. मी फक्त त्या सुनील सांगायला आलतो की आता इथून पुढं आपण बोलायचं नाही. तू माझ्या संसारातून गेली, मी तो या संसारातून गेलोय. अहो तुम्ही सांगता ना तसं मी आजपासून तिचं नाव काढणार नाही, तिला भेटणार नाही, तिला फोन करणार नाही. वाटल्यास मा फोन मी इथून पुढं वापरणार सुद्धा नाही, बस का? अहो जर आमच्यामुळं आमच्या पोरांच्या संसारात जर वाटोळ होत असेल तर मग मी कायला भेटू तिला? ठीक आहे सरपंच, तुम्ही सांगता ना, मी आता इथून पुढं तिला भेटणार नाही, मी शपथ घेऊन सांगतो, बस का? हा, जर मी इथून पुढं आढळलो तर तुम्ही येऊन मला हाणायचं. हा ठीक आहे, ठीक आहे. नाही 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 नाही, मी तिला सांगतो परत आपण भेटायचं नाही. मी तुला मेलो आणि तू मला मेली. हा ठीक आहे, सांगतो सांगतो तिला सांगतो ना. हा हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हा ठेवा ठेवा.
झालं समाधान? आम्ही सांगत होतो तेव्हा नाही ऐकायचं. चला घरी आता, इथंच बसणार आहे काय?
तिला वाट लावतो ना.
जाते ना ते. हो.
हा जाते मी, जातो मी.
हा.
ये.
जाय ना तू.
जाते ना.
मला नाही एकट्याला जाणं, तू जाय आता.
एकटे कुठं?
नाही नाही, तू आधी गेली का मग आम्ही जाऊ सगळे.
नाही नाही, हेच चालू आहे रातभर, पार आंध्रा पुढे तर चालेल. तू जाय, तू जाय, तू जाय, तू जाय.
बरं मीच जाते.
ह्या वयात पण मग हे असं ना बरं नाही दिसत बरं का. हा, पाहते म्हातारा, पा तुमचा म्हातारा आहे का?
अ दादा ओ, चला घरी.
हा
काय फार थोडीफार ठेवली नाही तुम्ही काहीच. आणि उद्या तुद्या जायचं आणि आईला घेऊन यायचं काय?
शेवटचं बघत होतो तिला.
हा शेवटचं बघायचं काय नाही, ते जाते ना त्यांच्या नवऱ्याकडं.
मी काय म्हणते, द्या ना लग्न लावून, मी जाते मा बापाकडे निघून.
हा.
हाय तुमच्या आई तुम्हाला इथं करून खाऊ घालायला दुसरी.
आहे का? चला ना घरी.
अरे हात दे म्हणतो मी.
का बोलायचं तिला हात द्यायला?
नको, आता विषय सुटला तिचा, आता परत तिला भेटणार नाही, ती संग बोलणार नाही, शेवट आता.
हा. एवढा जीव ना माझ्या आईला लावा.
बाई,
अरे तो आईला मग जीव इथं, पण तीच जीव घेत नाही.
कल्याण. हा, जीव घेत नाही.
मा जीव घ्यायला चालली ती.
म्हणजे मग
तुम्ही नीट राहिला असता तर कशाला घेतला असता?
तिच्याकडे आल्यावर कमीत कमी समाधान होतं, मन मोकळं होतं, म्हणून येत होतो, भेटत होतो तिला.
दुसरीकडेच मन मोकळं आणि समाधान होतं. घरचं बघा, चला ते उद्याच उद्या आईला घेऊन या, चला घरी. आता चलता का?
हॅलो.
पुढं घाला ना पण तुमचं.
वा पुढं
या पाय.
चला.